सुरुवातीच्या काळामध्ये नाटकातून मालिकेत उडी घेताना दोन्हीच्या तंत्रामध्ये कसा फरक जाणवायचा किंवा कुठे अडचण यायची का जुळवून घेताना?
अर्थात नाटक म्हटलं की तुमची बॉडी लँग्वेज म्हणजे खूप फरक आहे स्क्रीनवर काम करताना. म्हणजे आता मी फॉर एक्झाम्पल सांगतो की आता मी तुझ्याशी बोलताना मी हे जर टी व्हीवर आहे तर हे मी असं की मला तुझ्याशी बोलायचं आहे, हे मी इथे बोलू शकतो, मला फक्त इथून दाखवायचं आहे.
हं. हां. बरोबर. करेक्ट. करेक्ट.
पण नाटक बघायला आलेलं जो ए रोचा असतो तो तिथे मग बाल्कनीत पण असतात आणि मागचे पण असतात, त्यांना यातनं एवढ्या दुरून नाही कळणार.
हं. बरोबर.
तर मला तिथे बॉडी लँग्वेज, मला मला तुझ्याशी बोलायचं आहे, मला हे मुवमेंट करावी लागते जी स्क्रीन.
हं. बरोबर आहे. फिजिकली रिएक्ट करायला लागतं.
सो स्क्रीनसाठी तुम्हाला लिमिट, बॉडी लँग्वेजचं लिमिट असतं, तुम्ही फार करू शकत नाही.
हं.
मग तिथे करण्याची गरज नाही, कारण ते अगदी जवळून ते माध्यम की तुमचं क्लोज हे सगळ्या गोष्टी घेतल्या जातात.
बरोबर.
नाटक नाही, नाटक एकच फ्रेम असते, वाईड अँगलच लागलेला असतो.
हं.
सो वाईड लेन्सला तुम्हाला सगळं परफॉर्म करायचं असतं आणि तुमच्या सगळ्या फिलिंग्स, सगळे वाक्य किंवा तुम्हाला जे काही तुमचे ॲक्शन रिॲक्शन आहेत ते शेवटच्या प्रेक्षकापर्यंत पोहोचलं पाहिजे.
हं.
सो हा फरक आहे. आणि जसं टी व्ही आणि सिनेमा, सिनेमा तुम्ही जेव्हा बघता तेव्हा तो सेवन्टी एम एमला बघता, तिथे तर म्हणजे तुम्ही एवढं जरी डोळ्यात नुसत्या आयबॉल जरी हलवले तरी तुम्हाला तिथे दिसून येणार आहे किंवा तुमच्या डोळ्यातले एक्सप्रेशन सुद्धा अगदी करेक्ट दिसतात.
बरोबर. <chuckles> लगेच. करेक्ट.
सो तिन्ही माध्यमांमध्ये काम करताना तो तो त्याचा त्याचा एक थोडासा फरक आहेच.
हं, हं, हं. पण कुठेतरी एक मोकळीक मिळत असल्यामुळे अ, नाटकामध्ये जास्त आनंद मिळतो का?
अर्थात म्हणजे आनंद तिन्हीकडे मिळतो मला, <laughs> तर ते फक्त नाटकात मिळतो असं नाही.
हां.
पण नाटक कसं, सिरियल कसं आहे ना, आता सिरियल, नाटक आणि सिनेमा याच्यात फरक हा एकाच गोष्टीचा आहे.
हां.
सिरियल कसं आहे, सिरियल कथा पहिले मांडली जाते, त्याच्यानंतर मग सिरियल सुरू होते, मग लोकांना नेमकं काय काय आवडायला लागतं, मग चॅनलची जी एक टीम असते, जी टीम रिसर्च करते की लोकांना काय आवडतं आहे, मग लोकांना कुठला कॅरेक्टर आवडतं आहे, मग लोकांना ही स्टोरी आवडते की ही स्टोरी केली तर आवडते, मग लोकांच्या डिमांडप्रमाणे स्टोरी तयार केली जाते.
हं. करेक्ट. हं.
पण सिनेमा आणि नाटकात तसं नाही आहे.
बरोबर आहे.
सिनेमाची स्टोरी पहिल्यांदा तयार असते, लेखक, दिग्दर्शक, कलाकार, ती पूर्ण टीम एक स्टोरी, एक कथा तयार करतात, ती तयार करतात आणि ती लोकांना दाखवतात की मला एक वाटलेली गोष्ट.
हं. बरोबर आहे.
म्हणजे मला वाटतं स्टो नाटक आणि सिनेमा कसं आहे की आजी आपल्याला लहानपणी गोष्ट सांगायची ना, तो म्हणजे सिनेमा आहे, ते नाटक आहे की ती गोष्ट मला कोणीतरी सांगते, माझी आजी मला गोष्ट सांगते, माझा दिग्दर्शक किंवा माझा लेखक एक गोष्ट सांगतोय लोकांना, आवडली तर आवडली, तर आपण कसं बोलतो आजी ही नाही मला ती दुसरी सांग, तसा हा नाही आवडला तर दुसरा cinema.
हं. हं. करेक्ट. हां. हं. बरोबर आहे, बरोबर आहे. हं, हं. Correct.
So kind of ती स्टोरी टेलिंग आहे.
हो.
आणि सिरियल सुद्धा अर्थात ती पण कथाच असते, पण ती लोकांना काय आवडते आहे, सध्या काय चाललंय, आता लोकांचा कल कुठे आहे, त्याप्रमाणे ती तयार केली जाते.
बरोबर आहे. ह्याच्याप्रमाणे केली जाते.